बंजारा समाजाची होळी आणि धुळवड प्रसिद्ध असून यवतमाळ, वाशीम, नांदेड, अकोला इथं वसलेल्या बंजारा समाजानं उत्साहात हा सण साजरा केला. यवतमाळमध्ये पारंपरिक वेशभूषेत बंजारा समाजानं धुळवड उत्साहात साजरी केली. राज्याचे मृदा आणि जलसंधारण मंत्री संजय राठोड यावेळी उपस्थित होते. पळसाच्या झाडांची फुलं देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी झालेल्या लेंगी नृत्यात राठोड स्वतः सहभागी झाले. वाशीम जिल्ह्यातल्या बंजारा तांड्यांमध्ये धुलिवंदनाचा मोठा उत्साह दिसून आला. पुढचे तीन ते चार दिवस हा सण उल्हासात साजरा होणार आहे. जालना जिल्ह्यातल्या बंजारा समाजानंही परंपरा जोपासत धुळवड साजरी केली. इथंही ढोल डफड्याच्या तालावर लेंगी नृत्यात लोक मोठ्या उत्साहानं सहभागी झालेले दिसून आले.